अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला माहीत आहे की तू या संदेशापर्यंत आला आहेस, पण तुला कधी कधी हे संपूर्ण ऐकण्यासाठी वेळ नाही, कारण तुझा वेळ इतरत्र कामामध्ये जात आहे. तुला खूप काही कामही आहेत, तू खूप व्यस्तही आहेस. याला दुर्लक्षित करून अर्धवट ऐकू नकोस, कारण यात तुझे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती मी देत आहे. माझे आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठी येत आहेत. मोठा चमत्कार तुझ्या दिशेने येणार आहे. बाळा, हा संदेश जे माझे प्रिय भक्त शेवटपर्यंत ऐकतील, कारण यात मी त्यांच्यासाठी खूप काही असे आशीर्वाद देत आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होणारे आहे. जर तू याला अर्धवट सोडले तर तू खूप काही गोष्टी तुला मिळण्यापासून, काही संकेत मिळण्यापासून वंचित होशील. म्हणून हा संदेश मनपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने ऐक, असे मी तुला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही भयंकर आजार, खूप काही शत्रू वेढा, खूप काही कर्ज, खूप काही दारिद्र्य भोगण्याच्या स्थितीत खूप काही जण आहेत. त्यांना मी आज सांगू इच्छितो की त्यांच्या जवळून हे सर्व काही दुःख, आजार, भयंकर पीडा दूर केल्या जातील. तुमच्या मनातील भय, भीती आज मी माझ्या आशीर्वादाने जाळून टाकेल आणि त्यासाठी माझे आनंदी आशीर्वाद भरून देईल. बाळा, विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी अविरत सुरू आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास खरा स्वामी भक्त कमेंट करा, भाग्यवंत ठराल. ज्या क्षणाला तुम्हाला हा संदेश प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव येऊ लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू माता लक्ष्मीची ज्याप्रमाणे आराधना करत आहेस, तुझा व्यवसाय त्यात तू वृद्धी इच्छित आहेस, तर ते नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्ही या क्षणाला देखील स्वामींचे हे दैवी संदेश ऐकत आहात तर तू स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, जागृत हो, मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद आणले आहेत. त्यामुळे तुझे सुख, आनंद, प्रगती आणि वैभव वाढेल. या क्षणाला त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका की कोण तुमच्या विरोधात आहे, कोण तुमचा विरोध करत आहे आणि कोण तुमच्या विरोधात उभे राहून ते वक्तव्य करत आहे. पण हे लक्षात घ्या की देवाचे नामस्मरण, देवाचे चिंतन हे तुम्हाला अधिक देवाच्या जवळ आणणारे आहे, देवाची कृपादृष्टी प्राप्त करून देणारे आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे श्रद्धेने याल तेव्हा भगवंतही तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी येतील. तुम्ही जेव्हा दोन पावले देवाकडे टाकाल तेव्हा देव तुमच्या दिशेने दहा पटीने तुमच्याजवळ येऊ पाहतील. तेव्हा विश्वास ठेवा, देवाचे आभार मानत राहा. त्यांचे अनंत कार्य सतत सुरू आहे आणि ते तुमच्या कल्याणासाठी होत आहे. तुम्हाला आज ज्या काही कमतरता जाणवतात, ज्या काही उणीवा जाणवतात त्या पुढील काळात जाणवणार नाहीत, कारण देव त्या जागी भरभराट, आनंद, उत्साह आणि प्रगती, ऐश्वर देण्यासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, तू पावले उचलून पुढे चालत राहा. माझी निरंतर कृपा तुला प्राप्त होत जाईल. तुझ्या शंका कुशंकांना या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून दे आणि निश्चिंत हो. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू खूप काही कठीण परिश्रम करून पुढे येण्याचा प्रयत्न करत आहेस, तर तुझे केलेले परिश्रम कुठेही वाया जाणार नाहीत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. जे कार्य आज तुम्हाला डोळ्यांनी दिसत नसेल पण ते तुमच्यासाठी घडू इच्छित आहे. देव जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुमच्या असंख्य जे काही स्वप्न आहेत, जे काही असंख्य इच्छा आहेत त्या पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. स्वामी म्हणतात, कधी कधी तुम्हाला माझ्या या पवित्र बोलण्याचा देखील कंटाळा येतो, कारण तुमची कामे वाढलेली आहेत. तुमच्यावर त्या कामाचा ताणतणावही येत आहे. पण मी जाणतो हे सर्व तुम्ही आपल्या प्रगतीसाठी करू इच्छिता. मग माझे हे पवित्र बोल तुम्ही टाळून पुढे जाऊ नका अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कारण जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमचे रडके जीवन ही सुधारण्यासाठी ते प्रयत्न तुम्ही करत असतात, त्यात तुम्ही यशस्वी ठरता. माझे पवित्र शब्द ऐकल्यानंतर पुढील पाच दिवसात तुम्हाला आनंदाच्या बातमीचे फोन येत आहेत. कारण जेव्हा तुम्ही त्या इच्छा माझ्यापुढे प्रकट करता तेव्हा तुम्हाला ते सर्व काही सुख प्राप्त होऊ लागते.
स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे खरे प्रेम तुमच्यापर्यंत येत आहे. आता त्याला तुमच्यापर्यंत येण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तुमच्या कार्यात कोणीही आता विघ्न आणू शकणार नाही, कारण देवाची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्यावरच आहे. कारण देव पाहतात तुम्ही केलेले चांगले कर्म, तुमचे चांगले शुद्ध अंतःकरण पाहतात. तेव्हा आता तुम्ही निर्मळ भक्तिभावाने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने जेव्हा जेव्हा भगवंताकडे येण्याचा प्रयत्न करतात तेव्हा देवही भगवंतही तुमच्याकडे येऊ लागतात. तसेच काही अनुभव तुम्ही या दिवसात करणार आहात. ज्यांना कुणाला पहिले स्वामींचे आशीर्वाद प्राप्त झाले आहेत, काही ठिकाणी अनुभव आले आहेत, त्यांनी होय मी ते अनुभवले आहे असे कमेंट करा. स्वामी देवांची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, तू आता अशा व्यक्तींसोबत राहणार आहे जिथे तुला ते सुख, आनंद प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी अद्भुत आनंद देणारी ठरणार आहेत. काही काळात तू हा संदेश आणि त्यानंतर तुझ्या घरी ती आनंदाची बातमी येणार आहे. त्यासाठी सज्ज हो. ज्या फोनवरून तू हा संदेश ऐकत आहेस त्याच फोनवरून तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी तुला काळजीतून दूर करायला आले आहेत. विश्वास ठेव, या रात्रीतून तुमच्या त्या समस्येचे निराकरण करण्यात येईल, कारण मी सतत तुमच्या पूजेला वाढवणारे, तुमच्या चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित करत आहे. ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करावे असे मी तुम्हाला आज या संदेशाच्या माध्यमातून आज्ञा करतो. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत, तुमचे क्लेश दूर करणारे आहेत. जर तुम्ही हे देवाच्या अद्भुत शक्तीवर, देवाच्या अनंत लीलांवर, अनंत चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर ते तुमच्यासाठी नक्कीच घडेल आणि तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुमच्या संपूर्ण इच्छा स्वामी पूर्ण करत आहेत. स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, दैवी ऊर्जेवर, भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. जर तुम्हाला पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर न चुकता शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद अफाट अनंत आहेत आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची चिंता करत आहात, काळजी करत आहात, ते क्षणात देखील स्वामी दूर करू शकतात, कारण स्वामी अशक्यही शक्य करणारे देव आहेत. तुम्ही जर स्वामींच्या ऊर्जेत आला आहात तर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अनेक आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत, चिंता करू नकोस. तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुझ्यासाठी पाठवत आहे. फक्त कर्म करताना काही गोष्टींचे लक्षपूर्वक पालन कर. मोठ्यांचा अपमान तुझ्याकडून झाला नाही पाहिजे हे ध्यानात घे बाळा. जेव्हा तुम्ही काही चांगले कर्म करतात तेव्हाही देव पाहतात, पण चुकीचे कर्म तुमच्या हातून घडू देऊ नका. आणि एखाद्या वेळेस चुकून जर काही घडले असेल तर त्यासाठी देवाकडे क्षमा मागून ती प्रार्थना करा, कारण देव तुमचे ऐकतात, तुम्ही मागितलेले आशीर्वाद प्रदान करतात. तुम्ही जर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले असतील, स्वामींचे दिव्य अनुभव प्राप्त केले असतील, स्वामींचे चमत्कार आपल्या आयुष्यात जीवनात पाहिले असतील तर होय म्हणून टाईप करा. मी ते स्वामींचे चमत्कार अनुभवले आहेत असे टाईप करायला विसरू नका. तुझ्या दिशेने काहीतरी अद्भुत आणि दैवी घडू पाहत आहे, त्यासाठी तू सज्ज आहेस. जर या क्षणाला तू देखील ते घेण्यासाठी सज्ज असशील तर देवाचे अनेक आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सुखद अनुभव येऊ लागतील. तुमच्या आयुष्यात काही चमत्कार घडू लागतील. विशेष सेवा तुम्ही करत आहात ते देव मनपूर्वक स्वीकार करत आहेत. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.